नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता यूट्यूबवरती काय चाललं आहे की खोट्या yashogatha म्हणजे काय दाखवायचं की दूध व्यवसायामधले खोटेपणा दाखवायचा. कसा तर नववीतला मुलगा सांभाळतो दहा गायी, ग्रॅज्युएशन करत मुलगी सांभाळते पंचवीस म्हशींचा गोठा, किंवा जॉब सोडून नोकरी सोडून दूध व्यवसाय चालू केला आणि महिन्याला लाखोंची उलाढाल, तसंच शेण विकून महिन्याला लाख रुपये कमवतोय हा shetkari. अशा प्रकारच्या खोट्या yashogatha दाखवल्या जातात यूट्यूबवरती. आणि नवीन जी जॉब करतंय किंवा जे लोक M P S C U P S सीची तयारी करतात अशा लोकांना यांना भुरळ पडलं जातं आहे की आपण पण आता ह्या दूध व्यवसायाकडे वळालं पाहिजे. मित्रांनो, दूध व्यवसाय मी सुद्धा करतो आणि बरेच shetkari करतात. जे करतात त्यांना माहिती आहे की दहा गाई सांभाळणं किंवा दहा म्हशी सांभाळणं किती कष्ट घ्यावं लागतं. मित्रांनो, यामागं किती कष्ट आहे. वैरणीचा ताण असतो, गोळीपेंडीचा असतो, गाई गाभण राहत नाही, त्या माजाव येत नाही, त्या गाईचं ऑपरेशन होतं, आजारी पडतात गाई, ह्या गोष्टी दाखवल्याच जात नाही त्या. आणि नुसत्याच नववीतला मुलगा सांभाळतो, दहावीतला मुलगा सांभाळतो. मित्रांनो, यामागं काय असतं की यामागं त्यांचं आई वडील किंवा त्यांची जी लोकं आहे ती त्यांना कष्ट घेतलेलं असतं, ती लोकं दाखवत नाही. ती दाखवलं जातं कोण की नववीतला मुलगा, त्याला नीट बोलता पण येत नाही कॅमेरासमोर. आणि आम्ही गोळी पेंट ठेवतो एवढी आणि गोळी पेंट एवढं दूध घालतो, फक्त त्याला बोलायला भाग पाडलं जातं कॅमेरासमोर. आणि असं बघून काय होतं की नवीन जो कोणी आपला मित्र आहे किंवा आता जी कोणी मुलं आहे ती दूध व्यवसायाकडे वळालेली आहेत, त्यांना असं वाटतं की एका रात्रीत आपल्याला श्रीमंत व्हायचं किंवा आपण महिन्याला लाखभर रुपये छापायच्यात. दहा गाई पंधरा गाई आणायच्या मार्केटमधून, चांगल्या वीस पंचवीस लिटर दूध देणाऱ्या, आणि दूध घालायचं आणि महिन्याला लाख रुपये छापायचं, बिनधास्तपणे पांढरा शर्ट घालून गावात फिरायचं. मित्रांनो, ही गोष्ट ठीक आहे, पण मित्रांनो ह्यासाठी खूप मेहनत आहे. खूप म्हणजे मित्रांनो तुम्ही विचारसुद्धा करणार नाही एवढी मेहनत दूध व्यवसायामध्ये आहे. आणि आता दुधाचं दर एकदम डाऊन येतं. तर मित्रांनो, जे shetkari दूध व्यवसाय करतात ना त्यांना जाऊन विचारा की किती राहते खाली, किती पैसे शिल्लक राहतात, गोळी पेंडीचा खर्च जाऊन, डॉक्टरांचा खर्च जाऊन किती शिल्लक राहतात, गाई जर आजारी पडली तर किती खर्च होतो, ह्या गोष्टी तुम्ही जाऊन विचारा आणि मग तुम्ही दूध व्यवसायाकडे वळा. आणि अशा yashogatha बघूच नका मित्रांनो, कारण मोकळ्यात काय होतं की ही लोकं किंवा ह्यांच्या आईवडिलांना मेहनत घेतलेली असते, तीस चाळीस गुरं ती सांभाळत असतात आणि फक्त तुम्हाला काय दाखवलं जातं की मुलगा सांभाळतो किंवा मुलगी पंचवीस गोट्या पंचवीस म्हशी सांभाळते, तीस म्हशी सांभाळते, चाळीस म्हशी सांभाळते. मित्रांनो, चाळीस म्हशी सांभाळणं एका मुलीचं काम नाही मित्रांनो, किंवा एका मुलाचं काम नाही. यामागं खूप मेहनत असते आणि खूप माणसांची मेहनत असते यामागं मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणून अशा गोष्टींकडं दुर्लक्ष करत जावा. आणि तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल ना तर मित्रांनो प्रॉपर माहिती घ्या सगळ्यात पहिल्यांदा आणि मगच दूध व्यवसायामध्ये उतरा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.